नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एकदम सुंदर सुबक त्याचसोबत गोल गरगरीत असे टाळ्याला ना चिटकणारे जिभेवरच विरघळणारे besan ladoo तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे पॅनमध्ये 2 कप बेसन पीठ घेतले आहे. त्यासाठी 0.75 कप तूप लागणार आहे. सर्वात आधी 1 चमचा तूप टाकायचे आहे. तूप बेसन पिठामध्ये छान मिक्स करायचे आहे. तूप इथे थोडे थोडे करून टाकायचे आहे, त्यामुळे बेसन पीठ छान भाजल्या जाते, पीठ ओलसर होत नाही. गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवर पीठ छान भाजू द्यायचं आहे, त्यामुळे लाडूला छान चव येते, पीठही छान भाजल्या जातं. आवश्यकतेनुसार थोडे थोडे करून तूप टाकायचे आहे. तुपामध्ये बेसन पीठ छान भाजवायचं आहे. बेसन पिठाचा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. 9 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता कलर बेसन पिठाचा चेंज झाला आहे. बेसन पीठ तूप सोडायला सुरुवात झाली आहे. पीठ छान भाजले आहे. पीठ एका बाउलमध्ये काढूया. पीठ आपल्याला थोडेसे कोमट होऊ द्यायचे आहे. मिश्रण आपले थोडेसे कोमट झाले आहे. अर्धा चमचा इलायची पावडर टाकायची आहे. अर्धा कप पिठी साखर टाकणार आहोत. पिठी साखर मिश्रणामध्ये मिक्स करायची आहे. बेसन पिठाचे मिश्रण कोमटच असायला हवे. गरम मध्ये टाकलं तर साखरीला पाणी सुटेल. पाणी सुटल्यामुळे लाडू वळल्या जाणार नाही. पिठी साखर मिश्रणामध्ये छान मिक्स झाली आहे.
लाडू ओळायला घेऊया. छोटासा गोळा घेऊन लाडू तयार करूया. गोल गिट्टिंग असा तयार झाला आहे बेसन पिठाचा लाडू. हे लाडू जसे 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 थंड होतील त्यानुसार ते आवळले जातील. तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झाला आहे लाडू. लाडूला पिस्ता किंवा बदाम लावून घ्यायचे आहे, नाही लावली तरी चालेल. सर्व लाडू असेच तयार करूया. तयार झाले आहे तुपातले बेसन दाणेदार न चिटकणारे लाडू. तर आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.